हॅलो, कसे आहात सर्वजण? अश्विनीच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज एक नवीन ठिकाण तुमच्यासाठी मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. Stay tune with Ashwini. आणि आता तुम्हाला व्ह्यू दाखवते इथल्या एरियाचा आणि ठिकाण कोणतं आहे काय आहे तुम्हाला कळणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, दाखवते मी व्ह्यू. हे बघा, असं बंधारा बांधलेला आहे नदीवरती आणि पुलावरून आम्ही जातोय. हे ठिकाण सांगली जिल्ह्यातील आहे. कोणतं ठिकाण आहे मला जरा कमेंट करून सांगा, गेस करा, त्याची माहिती पुढे मी देणारच आहे. हा असा रस्ता जातोय आणि दोन्ही साईडला अशी पाणी आहे, मंदिरं आहेत छोटी छोटी. मस्त सनसेट आहे बघा, असं सुंदर असं दृश्य आपल्याला दिसतंय.
हां, बोला ना मॅडम.
सुंदर असं दृश्य तुम्हाला पाहायला मिळतंय इथं.
हां हां.
आणि हा असा बंधारा आहे बघा, मधून असा रस्ता आहे. तुम्ही ओळखलंय का ठिकाण?
1600 रुपयाचं एक.
तर या बंधाऱ्यावरून आम्ही चाललोय. मस्त असं दृश्य आहे. संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळची वेळ आहे बघा. आणि हे ठिकाण आहे bahe, सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर तालुक्यातील bahe या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
वाळवा तालुक्यात.
वाळवा तालुक्यातील आहे. तर तुम्हाला इथे मंदिर पाहायला मिळतील, त्याचं पुढं तुम्हाला मंदिर तुम्हाला मी दाखवणार आहे.
सागर, आपलं लॉकरचं जे स्टेटमेंट आपण पाठवले सप्टेंबरला, त्यामध्ये की नाही रेंटचा जो इश्यू आहे
स्टे ट्यून. चला, मस्तपैकी इथून पाणी वाहत आहे बघा आणि मस्त असा सनसेट दिसतोय आणि आपल्याला मधून जायचं आहे. छान आहे. पावसाळ्यात सुद्धा इथं तुम्ही व्हिजिट करायला आला तर पाणी अक्षरशः या बंधाऱ्यावरून जात असतं आणि त्यातून आपल्याला जायचं असतं.
दोन अकाउंट डिपार्टमेंटला जरा बोलून ते तेवढं स्टेटमेंट तेवढं क्लिअर करून दे की. ते लगेच पाहिजे म्हणा लागलं.
तर चला आपण जाऊया आता.
अश्विनी बघा, सनसेटचा आनंद घ्यायला लागलेले आहे. हार्ट मध्ये पकडले सूर्याला.
या पुलाच्या खालून एक रस्ता आहे, वरती वरून गाड्या जात आहेत आणि इकडे थोडंफार पाणी आता कमी झालेलं आहे आणि ह्या रस्त्यातून पुढे जायचं आहे आता आपल्याला. या वाटेतून छान रस्त्याची सोय आहे बघा. आता पुलाच्या खालून आपण चाललोय. संध्याकाळचं मस्त वेळ आहे. इकडे असं खडक दिसत आहेत, मध्ये मध्ये पाणी साचलेलं आहे त्याच्यामध्ये. तिकडे एक मंदिर दिसतंय आपल्याला.
छान नैसर्गिक असं ठिकाण आहे, कपलला व्हिजिट करण्यासारखं आहे, फोटो सेशन करण्यासारखं आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणाला नक्की व्हिजिट करा. मला सुद्धा खूप छान वाटलं इकडे आल्यावर. तर बघूया आता मंदिराचा व्ह्यू तुम्हाला दाखवतेच, जाऊया आपण पुढे. तुम्ही पाहू शकता इथं किती नैसर्गिक मस्त हिरवगार असं दृश्य तुम्हाला बघायला मिळतंय. तर तुम्ही सुद्धा या प्लेसला व्हिजिट करा. आणि आता आपण मेन जे मंदिर आहे मारुतीचं, ते 11 मारुतीपैकी एक आहे, ते आपण बघणार आहे. आणि स्टे ट्यून, तुम्हाला तिथला सगळा व्ह्यू तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग बघूया पुढं.
किल्ल्या तेवढं ठेवा व्यवस्थित जा.
तर आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहे. रामलिंग बहेश्वर, Ramling Bet पर्यटन स्थळ, ग्रामपंचायत बहे.
किल्ल्या
बघा इथं आलेलो आहे आपण. सुंदर असं मंदिर आहे, छान असं कोरीव काम, रंगकाम केलेलं आहे बघा. आतून आपण आता मंदिर बघणार आहे. इथला परिसर सुद्धा एकदम नीटनेटका हिरवागार असा दिसतोय बघा. चला तर मग आपण आत जाऊन पाहूया मंदिराचा व्ह्यू. इथं वाटेतून जाताना तुम्हाला माकडे भरपूर दिसणार बघायला. हा बघा, झाडावर माकडे उड्या मारताना दिसतायत.
काय करत नाही ते.
माकडांची आधी भीती आहे आणि आता माकड समोरूनच येतंय. थांब अरे थांब.
ते हे चालू झाले का?
सुरुवातीला इथं सुंदर असा नंदी बैल असं आहे आणि त्याच्यासमोर अशी शिवलिंग सुद्धा आहे. आणि इथून आपल्याला आतमध्ये जाता येतं.
वानर सेना, वानर सेना काय दोन
आणि वानर सेना भरपूर आहे इथं. जय हनुमान, जय श्रीराम.
ते होते बघ कसं खायला.
मला आधीच माकडांची खूप भीती वाटते आणि वाटेत आता जातानाच भरपूर अशी माकडे दिसत आहेत. वरती झाडावर चढून बसलेला आहे एक, एक इथं बसलेला आहे.
खाऊ खायला
आणि आता आपण आत चाललेलो आहे. हां, चला आता इथून आत जाऊया आपण.
त्यांना खायला येणार नाही.
राम मंदिर असल्यामुळे इथे वानर सेना भरपूर दिसत आहे आपल्याला.
मला येऊन धरलं तर काय?
काय बॅगेत काय काय बघते.
चल बॅग कुठं आणल्या हवा
आतून आपण आता आत मंदिरात जातोय.
मला
<laughs> भरपूर माकडं आहेत इथे, उपद्रव होऊ शकतो माकडांचा. हा, आणि हा खरा व्ह्यू मंदिराचा. आपण मंदिरात जाऊया.
किचन.
मी पहिल्यांदाच या ठिकाणी आलेली आहे. खूप छान असं सनसेट दिसतोय बघा. आपण राम मंदिराच्या आत प्रवेश करतोय.
सगळी सांभाळून घ्यायला लागतं. त्याचं ते किडनीचं चालू होतं ना मध्ये.
छान आहे,
मला वाटलं तू गेलायस आश्रमला, मग ते तुला एक पार्सल आणायला सांगायचं होतं म्हणून मी फोन करतो.
छान असं मंदिर आहे बघा.
त्याला तर त्यावेळेस का नाही असंच आपण बसलेलो बसलेलो एक विहीर होती तिथं.
नको आणायचं.
श्रीरामांची मूर्ती आपल्याला दिसायला लागल्या, राम लक्ष्मण सीता, आणि समोर शिवलिंग आहे आणि फणा उभारलेला, वरती त्याच्यावरती नाग आहे बघा.
त्याला म्हणत होतो, दुसरी विहिरी विहिरीत उडी मारली. तो मला थांबवतो पण तो विहिरीत उडी मारत नाही. नाही म्हणला, दुसरी उडी मारा, घरात शिवाय देतात म्हणला. दोनच उड्या मारल्या, तिसरी उडी नाही मारली.
खूप सुंदर असं मंदिर, मूर्ती.
आणि गेलं.
तू किती वाजता?
आठवड्यातच काय दोन्ही केले दोन्ही केले.
श्रीराम जय राम जय जय राम.
आम्हीच काय केलं. त्याने एक आमची बदनामी बऱ्यापैकी केली त्यानंतर. आणि ज्यावेळेस त्याला कळालं की बाबा म्हणजे आपणच चुकलोय, त्यानंतर रात्रीच्या 2 वाजता माफी मागायला गेला घरला.
घर बसल्या तुम्हाला इथं दर्शन मिळणार आहे. जय श्रीराम, जय हनुमान. यानंतर आपण हनुमानाच्या मंदिराकडे जाणार आहे.
तिकडे.
हनुमान मंदिरला लागून ही छानशी अशी गणेश मंदिरामध्ये गणेशाची मूर्ती आपल्याला दिसते बघा. ओम गम गणपते नमः, श्री गणेशाय नमः. सुंदर अशी मूर्ती, खूप छान. तर आत्ता आपण बहे इथल्या मारुती मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर रामदासांनी 11 मारुतींची जी स्थापना केली मंदिरांची, त्यापैकी एक बहे गावातील हे मारुती मंदिर आहे. समोर राम मंदिर आहे, त्याच्या पाठीमागे हा उभा मारुती मंदिराचं आपल्याला मंदिर दिसतं. आणि आजूबाजूचा जर परिसर बघितला तर एकदम सुंदर असा आहे. आणि नदीच्या पाण्यातून आपण कृष्णा नदी काठून येतोय. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणाला नक्की व्हिजिट करा आणि हे ठिकाण कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. मंदिराच्या परिसर तुम्ही जर बघितला तर पूर्ण हिरवळीनं भरलेला आहे. समोर असा पूल दिसतोय, सनसेट दिसतोय, असंच नैसर्गिक असं ठिकाण आहे. तुम्ही या ठिकाणाला नक्की व्हिजिट करा. मारुती मंदिर, राम मंदिरचं दर्शन घ्या आणि हे ठिकाण कसं वाटतंय हे मला कमेंट करून नक्की सांगा.